yawal शहरातील faijpur रस्त्यालगत असलेल्या विस्तारित भागातील मॉडर्न इंग्लिश मेडीयम स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे फॅन्सी ड्रेस परिधान करून उपस्थितांचे लक्ष वेधले. yawal शहरात विस्तारित भागात मॉडर्न इंग्लिश मेडीयम स्कूल आहे. या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शाळेच्या संस्थाध्यक्ष नीताताई गजरे यांच्या हस्ते सरस्वती पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदात यात सहभाग नोंदवला. या फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये लहान चिमुकल्यांनी विविध वेशभूषा परिधान करून सर्वांचेच लक्ष वेधले. तसेच वेशभूषाला अनुसरून भाषण देऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी झाशी की राणी, सावित्रीबाई फुले, भारत माता, सोशल मीडिया, कुरकुरे, वर्तमानपत्र, Mahatma Jyotiba Phule, Lokmanya Tilak, Shriram Laxman Sita, Hanuman, blood water drop, Radhakrishna, Sant Savatamali Warkari, Ahilyabai Holkar, doctor, police, सैनिक, ट्रॉफिक लाईट, चार्ली चॅम्पियन, कमळ, झाड, गाजर, द्राक्ष, वटाणे, स्पायडरमॅन, साईबाबा, परी असे विविध पात्र साकारले. तसेच अनेकता में एकता असा संदेश देणारा ॲक्ट प्रस्तुत करण्यात आला. बालगोपालांनी Marathi look, Rajasthani look, Bengali look, Punjabi look, Kashmiri look, Gujarati look, South Indian look, Koli look, Muslim look सादर केले होते. सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट अशा पद्धतीने आपल्या अंगी असलेले कलागुण या कार्यक्रमात सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील विद्यार्थी मानसी पांडव आणि शिक्षिका जयश्री चौधरी यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना संस्थाध्यक्ष नीताताई गजरे यांच्या हस्ते बक्षीस आणि सर्टिफिकेट वितरण करण्यात आले. या प्रसंगी शाळेच्या संस्थाध्यक्ष नीताताई गजरेसह मुख्याध्यापिका जयश्री चौधरी, उपमुख्याध्यापिका संगीता पाटील, पूजा महाजन, अश्विनी चौधरी, भाग्यश्री महाजन, खुशबू चौधरी, चंदा तळवी, ममता तळवी, मंगला पाटील, पूनम कोळी, विद्या धनगर, वृषाली भंगाळे, शारदा पांडव, देवयानी महाजन, सुनीता वाघ, अनिल तडवी, शरद कोळी, जमील तडवी, सोपान कोळी, मुबारक तळवी, राजेंद्र पाटील आदींची उपस्थिती होती.
या ब्रह्मा.
Sagar Chaukhande. My school name is Modern English Medium School, Yawal. I study in class first. Today I am playing role of Bai Phule. I was born on third January eighteen thirty-one and got married to Mahatma Jyotiba Phule. He, he, he is great social reformer. He taught me read and write. I become a first female teacher in India. If we educate Girl to educate family and nation. Jai Hind, Jai Bharat. Thank you. I would like to call nursery student Hetal Kiran Mahajan on the stage. My name is Hetal Kiran Mahajan. My school name is Modern English Medium School. I study in nursery. Today I am playing the role of it like I have three dots. Red, yellow, green. Red, yellow, green. Red light, red light, what you say? I say stop, stop right away. Yellow light, yellow light, what you say? I say wait, wait, right away. Green light, green light, what you say? I say go, go right away. भिक्षाम देई माई, भिक्षाम देई माई, भिक्षाम देई. ओम साईराम, जय साईराम. Morning everyone, my name is Gauravi Deepak Bangare. I study in S K G two class. You know social media, social media आया है, साथ में जागरूकता लाया है. तुमको इसका उपयोग मत करो, इसका दुरुपयोग. फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम है सब है सोशल मीडिया के नाम सूचना के है। है भंडार आधे से ज्यादा है बेकार, दूर बैठे लोग पल पल में जुड़ जुड़ जाते हैं, दोस्ती के हर कोने से निभाते हैं. बूढ़ी हो गई नन्ही आंखें, आ गया चश्मे का दौर, बंद है डब्बे में खिलौने, चुप हो गया बचपन का शोर. Thank you everyone. Friends, good morning. My name is Ritesh Shankar Tadala. My school name is Modern English Medium School, Yawal. I am a senior K G. My topic name is about junk food. I am a kurkure. I am a kurkure. Spicy, salt and yummy. Spicy, salt and yummy. You like me. You. Hello friends, good morning teachers and my dear friends. My name is Neha Shabbir Talvi. I am a traffic light. I have a three colors, red, yellow, green. When my light is red, I tell you to stop, stop, stop. When my light is yellow, I tell you to wait, wait, wait. When my light is green, I tell you to go, go, go. I always tell to everyone for follow the traffic rules for their the safety. Thank you.
Amazing. When the
Lavanya Samadhan Tayde. My school name is Modern English Medium School, Yawal. I am studying in K G one class. Today's look Savitribai Phule. मुलगी शिकली प्रगती झाली. Thank you.
Very good, Lavanya. Clap for Lavanya.
Friends, good morning, teacher. My name is Urvi Jagannath Patil from K G one. I am talking about blood donation. Blood is very important in human body. Blood is eight type A positive and negative, B positive, B negative. Nirbhay Tushar Mali. मोडे भाजी, अवघी मिठाई माझी. लसूण मिरची कोथिंबीर, अवघा झाला माझा हली. मोहनाला व्हील दवली, अवघी व्यापली पंढरी. रामकृष्ण.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.